नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त घरगुती सुपरफूडबद्दल बोलणार आहोत, जो आजकालच्या आधुनिक महागड्या स्नॅक्सला एक उत्तम पारंपरिक पर्याय आहे. चला तर मग सुरू करूया.
हो, सुरुवातच करूया या वाक्याने, आजकाल महागडे प्रोटीन बार विसरा. कारण खरं सांगायचं तर आता वेळ आली आहे की आपण त्या बाजारातल्या एनर्जी बारच्या पलीकडे पाहावं आणि घरीच काहीतरी पौष्टिक, चविष्ट बनवण्याचा विचार करावा.
जरा विचार करा, एका बाजूला आहेत प्रक्रिया केलेले बार, ज्यात कृत्रिम घटक आणि भरमसाठ साखर असते, आणि दुसऱ्या बाजूला आहेत आपले साधे सोपे नाचणीचे लाडू, पूर्णपणे नैसर्गिक, दिवसभर टिकणारी ऊर्जा देणारे आणि आपल्या परंपरेशी जोडलेले. फरक अगदी समोरच आहे, नाही का? मग ह्यावर उपाय काय? तो आहे आपला पारंपरिक नाचणीचा लाडू. अहो, हा फक्त एक गोड पदार्थ नाहीये, हा तर ताकद, पोषण आणि परंपरेचा एक सुंदर मिलाप आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहिती आहे? हे लाडू चवीला तर अप्रतिम लागतातच, पण पचायला एकदम हलके आणि आरोग्यासाठी तर खूपच फायदेशीर आहेत. आपण कृतीकडे वळण्याआधी हे गुणधर्म लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. चला, आता बघूया हे लाडू बनतात कसे. पण थांबा, ही फक्त साहित्याची यादी नाहीये, हा एक प्रकारचा फॉर्म्युला आहे, ज्यामुळे लाडूंना तो परफेक्ट मऊपणा आणि ती चव येते.
यातला आपला हिरो इन्ग्रेडियंट आहे नाचणीचं पीठ. कॅल्शियम आणि लोहाने इतकं परिपूर्ण आहे की हाच या लाडूंचा शक्तिशाली आणि पौष्टिक पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
पुढे येतो गूळ. गुळाचं काम फक्त गोडवा देणं नाहीये, तो लाडूंना एकत्र बांधून ठेवतो आणि त्यांना एक छान मऊपणा देतो. ही गोष्ट तुम्हाला माहितीये, साखरेमुळं कधीच मिळत नाही. आणि मग येतं आपलं शुद्ध तूप. अरे वा, हे फक्त लाडू बांधायलाच नाही, तर त्याला एक अप्रतिम सुगंध, आरोग्यदायी फॅट्स देतं आणि सगळं साहित्य खमंग भाजायला मदत करतं.
तर हे आहे आपलं साहित्य. बघा, प्रमाण अगदी सोपं आहे. 1 कप नाचणीच्या पिठासाठी 0.75 ते 1 कप किसलेला गूळ आणि साधारण अर्धा कप तूप. सोबतच थोडं खोबरं, ड्रायफ्रुट्स आणि वेलची पूड चवीसाठी. हे प्रमाण जमलं की लाडू परफेक्ट होणारच.
साहित्य तर तयार आहे, मग आता कृतीकडे वळूया. आणि काळजी करू नका, ही प्रक्रिया खूप सोपी आहे. फक्त 6 सोप्या पायऱ्यांमध्ये हे लाडू हमखास जमतात.
तर मग हा सोपा, मऊ आणि यशस्वी सुपरफूड नेमका बनवायचा कसा? चला, एक एक पायरी सविस्तरपणे बघूया.
बरं, तर पहिली पायरी, नाचणीचं पीठ मंद आचेवर खमंग भाजून घ्या. कच्चा वास गेला पाहिजे. मग दुसऱ्या बाजूला तूप गरम करून त्यात ड्रायफ्रुट्स परतून घ्या. आता भाजलेलं पीठ त्या तुपात मिसळा आणि हो, ही सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे, गॅस बंद करा आणि मगच त्यात गूळ घाला. तो त्या गरमीत आपोआप विरघळेल. शेवटी वेलची पूड घालून एकत्र करा आणि मिश्रण कोमट असतानाच हाताला तूप लावून पटापट लाडू वळून घ्या. झालं. बघा किती सोपं आहे.
कृती तर आपण पाहिली, पण आता वेळ आहे काही खास टिप्स जाणून घेण्याची, काही गुपित ज्यामुळे हे लाडू चवीला आणि आरोग्याला एकदम परफेक्ट बनतील.
यशाची गुरुकिल्ली काय आहे? 1. गूळ कधीही उकळायचा नाही, नाहीतर लाडू दगडासारखे कडक होतील. 2. पीठ जळू देऊ नका, फक्त हलका बदामी रंग येईपर्यंत भाजा. आणि हो, लाडू जास्त दिवस छान राहावेत यासाठी त्यांना हवाबंद डब्यातच ठेवा. आणि हे लाडू का खावेत? अहो, याचे फायदेच फायदे आहेत. हाडं मजबूत होतात, कारण यात भरपूर कॅल्शियम आणि लोह आहे. पचन सुधारतं आणि वजन नियंत्रणात ठेवायलाही मदत होते. लहान मुलं असोत, स्त्रिया असोत किंवा घरातील वृद्ध व्यक्ती, सगळ्यांसाठी हे एक उत्तम पौष्टिक अन्न आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, दिवसातून फक्त एक लाडू, हो, फक्त एक लाडू, नैसर्गिक आणि दिवसभर टिकणारी ऊर्जा देण्यासाठी पुरेसा आहे. किती सोपी आणि आरोग्यदायी सवय आहे ही, नाही का?
तर मग या सगळ्यातून आपण काय शिकलो? ही फक्त एक लाडू बनवण्याची कृती नाहीये, खरं तर त्याहून खूप काही जास्त आहे.
खरं तर या एका लहानशा लाडूमध्ये आपली परंपरा, भरपूर पोषण आणि घरच्यांचं प्रेम या तिन्ही गोष्टी अगदी छान एकत्र येतात. हेच याचं खरं सार आहे.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आपल्या स्वतःच्या परंपरेत असे आणखी कोणते पौष्टिक सुपरफूड्स दडलेले असतील जे आपण विसरत चाललो आहोत? नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.